आपण पाहत आहात भास्कर आई सोडून गेली आजी स्वर्गवासी झाली बाप देवागरी गेला आता सांभाळी विठ्ठला माळेवाडी येथील अनाथ मुलांची मदतीसाठी हाक दोन वर्षापूर्वी आई घर सोडून पळून गेली आईच्या माघारी बाप आणि आजी आईची माया देत होते पण नियतीला तेही मान्य नव्हते या कुटुंबाला कुणाची दृष्ट लागली कोणास ठाऊ ऑगस्टमध्ये बापही हिरावून घेतला आणि मायेचा हात तोंडावरून फिरवणारी आजीही जग सोडून गेली अगदी खेण्या बागडण्याच्या वयात त्या कोवळ्या लेकरांवर संसाराची धुरा सांभाळण्याची वेळ येऊन ठेपली शेवटी आई पळून गेली आजी देवाघरी गेली बाप गेला आता सांभाळी विठला असे म्हणण्याची वेळ त्या चिमुकल्या भावा बहिणींवर आली आहे माळेवाडी तालुका शिराळा येथील ही घटना मोठी मुलगी सुवर्णा चौदा वर्षाची विद्या बारा वर्षाची तर मुलगा प्रसाद अकरा वर्षाचा अथर्व अवघ्या दहा वर्षाचा चौघांच्याही वाट्याला अनाथाचं जगणं आलं दहा अकरा वर्षाची असतानाच आई वडिलांची दररोज भांडणी होत असल्याने आई आम्हाला सोडून निघून गेली त्यानंतर वडील आणि आजी आमचा चांगला सांभाळ करत होते परंतु थोडेच दिवसात वडीलही स्वर्गवासी झाले पाठोपाठ आजी आम्हाला सोडून गेली आणि आम्ही अनाथ झालो असे पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी चौदा वर्षाची सुवर्णा सांगत होती आमचा सांभाळ करण्यासारखी आमच्या चुलत्यांकडे किंवा पाहुण्यांच्यात कोणाचीही परिस्थिती चांगली नाही मांगरूळ येथे राहत असणारी आत्ती सुजाता व मामा अकाराम हे टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करतात यांनी आश्रमशाळा जावडे रत्नागिरी येथे अनाथ आश्रमात या भावंडांना ठेवले तिथे शिक्षणाचा आणि जेवणाचा खर्च मोफत असल्याने सध्याही चौघे भावंडे अनाथ आश्रमातच राहतात आश्रम शाळेतील शिक्षक सुट्टीला गावाकडे आणून सोडतात गावाकडे चुलते आणि चुलती आहे परंतु दोन्हीही अपंग असल्यामुळे त्यांना जगणे मुश्किल असताना या चार मुलांचा ते कसा सांभाळ करतील मांगरूळ येथे राहणाऱ्या आत्ती आणि मामा हे वरचेवर येत असतात कपडे देत असतात परंतु तुटपुंच्या पगारात त्यांचंच भागत नाही मग या मुलांचं कुठून भागणार आई बाबा आजी यापैकी कोणाचाच मायेचा हात तोंडावर फिरत नसल्याने दिलेल्या कपड्यांना उभारा मिळणार का हा प्रश्न प्रामुख्याने उभा राहतो खर तर ही भामंडे एकमेकांच्या चेहऱ्यावर हात फिरवतात आणि दुःख घेऊन टाकतात गरज आहे त्यांना मायेच्या उभारायची त्यांना पुढच्या वाटचालीचे आपल्याच भागातील ही अनाथ मुलं काय त्यांचा गुन्हा होता का बरं हे दुःख त्यांच्या वाटेला आले कोण त्यांना जेवला का खाल्ला का झोपला का म्हणून विचारत नाही विचार केला तर अंगावर काटा मारतो मे महिन्याच्या सुट्टीत सरांनी गावाकडे आणून सोडलं खरं पण आधीच कसं तरी जगत असणारे चुलते आणि चुलते त्या त्या चिमुकल्यांची भर ना कुणाची मदत ना कुणाची मेहरबानी खाल्लं तर खाल्लं नाहीतर उपाशी राहिलं अशी अवस्था असताना या घराकडे खरंच धनवान आपल्या नजरा वळवतील का आणि आपल्या खिशात हात घालून या कुटुंबाला मदत करतील का या आशेची वाट बघत हे कुटुंब दिवस ढकलत आहे खऱ्या अर्थाने या कुटुंबाला मदतीची गरज आहे आज या कोळ्या मुलांचा कोणताही दोष नसताना त्यांना या यातना का भोगाव्या लागत आहेत कदाचित येणारा काळ त्यांच्यासाठी सुखकर असेल परंतु चालू काळ हा त्यांच्यासाठी दुःखाचा पहाड आहे शासनाने त्यांना मदत करावीच ही अपेक्षा असताना पैसेवाल्यांनी किमान एका वेळेचे जेवण होईल एवढी मदत करावी आज या कुटुंबाला मायेचा हात आणि आर्थिक साथ याची गरज आहे आपण केलेली मदत या मुलांना आयुष्यात जगण्याची उमेद ठरू शकते पंधरा तारखेपर्यंत शाळेची सुट्टी संपणार आहे त्यानंतर ही मुलं आश्रमशाळा जावडे जिल्हा रत्नागिरी येथे जाणार आहेत तत्पूर्वी ज्या कोणाला या मुलांना आर्थिक सहाय्य करायचं असेल किंवा कपडे द्यायचे असेल तर त्यांना माळेवाडी येथील राहत्या घरी नेऊन द्यावी या जवळ कोणताही मोबाईल नाही या संदर्भात संपर्क साधायचा असेल तर मामा आकाराम खांडेकर सत्त्याण्णव शून्य दोन शून्य दोन अडुसष्ट पंच्याहत्तर या नंबरची संपर्क साधावा अकाउंट नंबर शून्य सत्तावीस शून्य पाच अकरा डबल शून्य सोळा दोनशे अठरा आय एफ सी आय बी के एल ओ एस डी सी शून्य सत्तावीस माझं नाव सुवर्णा विकास दिंडे मी आश्रम जावडे येथे शिकते आम्ही चौघ पण आम्हाला तिथे माझ्या आत्ती आणि मामांनी टाकलेला आहे आणि पप्पा ऑगस्ट महिन्यात वारलेले आहेत आणि आ, आई होती ती आद म्हणजे पप्पा वारायच्या अगोदरच आम्हाला सोडून गेलेली आहे आई आम्हाला साधारण दोन तीन वर्ष झालं सोडून गेलेली आहे नंतर आम्ही तोपर्यंत आजी सोबतच राहत होतो नंतर पप्पांना अटॅक आला वडील ही आम्हाला सोडून गेले त्यानंतर मामा आत्ती यांनी आम्हाला आश्रमशाळेत इथे टाकले नंतर चौघही भाऊ आम्ही तिथच आहे बोलू त्यानंतर शाळेला जर सुट्टी जर पडली तर काका काकी इथे येतो आणि आम्ही राहतो शाळेचा खर्च शाळा करते पण कपडे बाकीचा खर्च मामा चुलता करतात पण तरी पण एवढं पण म्हणजे आम्ही मागत नाही कारण की त्यांची पण एवढी परिस्थिती नाही आहे दगडू मी बी एक साधा परंतु मला जेवढं शक्य होईल तेवढे मी यांना मदत करतो आता मी आश्रम शाळेमध्ये त्यांना हे दा, केले दाखल केलेले आहेत परंतु वरची वरचं कॉन्टॅक्ट असते परंतु मी बी एवढी त्यांना मदत करू शकत नाही कारण का मला बी एक दोन मुलं आहेत त्यांचे बी शिक्षण आहे चुलता चुलती भी माजा परीने। माजा परीने ते बी हँडीकॅप आहेत बाकीकडून आपल्याला कुठल्या आमदार खासदारांची काहीसुद्धा मदत नाही आम्ही गेलो पण काहीसुद्धा कोणी काही केलेले नाही माझ्या मी जेवढं शक्य आहे तेवढे करतो पण ते त्या लोकांना तेवढं पूर्ण शक्यच नाही काही कधी कुणाला मदत करायची असेल तर कोणीही पुढे येऊन मदत मुलांना करू शकता त्याच्यापेक्षा काय आता मी काय बोलू शकत नाही आणि मदत करणाऱ्यांचा आभार मानतो आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष